पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील गर्भवती मृत्यू प्रकरणी आज कारवाईची शक्यता आहे. ससूनच्या चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर ही कारवाई होण्याची शक्यता आहे. मंगेशकर रुग्णालय प्रशासन आणि डॉक्टर घैसासवर काय कारवाई होणार याकडे मात्र आता सर्वांचं लक्ष लागलंय. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या संदर्भात माहिती सुद्धा देणार आहेत. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्या सोबत जोडलेत. बालाजी, आज ससूनच्या चौकशी समितीचा अहवाल येणार आहे आणि त्यानंतर आज कारवाई होण्याची शक्यता आहे, काय सांगशील सविस्तर?
कारण नक्कीच ससूनची जी ससूनची चौकशी समिती आहे त्या समितीची आज एक महत्त्वाची बैठक जी आहे ती ससूनमध्ये होणार आहे. सहा समित्याची सदस्यांची ही समिती आहे आणि या समितीमध्ये या सगळ्या अहवालावर चर्चा होऊन काय कारवाई करायचं हे राज्य सरकारला आणि पुणे पोलिसांना सांगण्यात येणार आहे. त्यामुळे ही खूप महत्त्वाची या सगळ्या प्रकरणातली समिती आहे असं म्हणावं लागेल, कारण यापूर्वी ज्या तीन समित्या होत्या त्या तीन समितीचे अहवाल प्राप्त झाल्यानंतर सुद्धा मंगेशकर रुग्णालयावरती आणि डॉक्टरांवरती कुठलीही कारवाई केली नाही. एकीकडे महिला आयोगाने सुद्धा निर्देश दिलेले आहेत की त्यांचं खाजगी जीवन जे आहे, खाजगी जे काही त्यांचे आजार आहेत ते उघड केल्याने त्यांच्यावर कारवाई करावी असे निर्देश पोलिसांना दिले होते. त्या संदर्भात सुद्धा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आज पाच वाजता पत्रकार परिषदेमध्ये याचा सगळा खुलासा करणार आहेत आणि काय कारवाई करायची तो अहवाल राज्य महिला आयोग सुद्धा पाहणार आहे आणि त्यानंतर कारवाईचे निर्देश देण्यात येणार आहेत. त्यामुळे या कारवाईकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि लवकरात लवकर तनिषा भिसे यांना न्याय मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदी बालाजी, या संदर्भात काय कारवाई आज केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात वेळोवेळी आपल्याकडून अपडेट घेत राहू. तुर्तास खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.